नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर हे सारे ब्लाऊज नवरीचे आणि कलवरीचे आहेत, तर त्याची एक एक डिझाईन करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर या ब्लाऊजचा गळा हा गोल आहे आणि त्याला कळीची डिझाईन आहे. काठपदर साडीतला ब्लाऊज आहे हा. हे बघा पानगळ्याची डिझाईन किती छान आहे आणि बाहीची डिझाईन पण खूप छान झालेली आहे. ह्या बाहीचा व्हिडिओ उद्या अपलोड होणार आहे, बघून घ्या. छान अशी ब्लाऊज डिझाईन झालेली आहे ही. ही पण काठापदर साडीतलं ब्लाऊज आहे. तर याला उगू छोटासा पॅच लावलेला आहे आणि साईडने लेसची डिझाईन केलेली आहे. तर हा नवरीचा साखरपुड्याचा ब्लाऊज आहे. तर या डिझाईनचा व्हिडिओ हा अपलोड झालेला आहे. हा ब्लाऊज हळदीसाठी शिवलेला आहे, नवरीचा ब्लाऊज आहे. तर याच्या बाह्याही बाही गोपी बाही आहे आणि गळ्याची डिझाईन ही साधी आणि सिंपल पानगळ्याची डिझाईन आहे. हा नवरीचाच ब्लाऊज आहे, पण हा अक्षदासाठी शिवलेला आहे. रेडीमेड डिझाईन आहे गळ्याला आणि बाहीलाही फ्रिलची डिझाईन केलेली आहे. खूप छान झालेली आहे ही डिझाईन. तर ही नवरीच्या बहिणीसाठी शिवलेला ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊज डिझाईन दोघे तिघींना पण खूप आवडलेली आहे. त्या तिन्ही बहिणींनी ही एकच डिझाईन शिवायला सांगितलेली आहे. तर हा आहे नवरीचाच ब्लाऊज. तर हा लग्नवर्ताचा ब्लाऊज आहे. तर याला साधे आणि सिंपल डिझाईन केलेली आहे. काठपदर साडीतलाच ब्लाऊज आहे. ही पण डिझाईन खूप सोपी आहे आणि या डिझाईनचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. साधे आणि सिंपल काठपदर साडीतलाच ब्लाऊज आहे हा. तर एवढे सगळे ब्लाऊज शिवलेले आहेत. तर तुम्हाला कोणती डिझाईन आवडली ते कमेंट करून नक्की सांगा. Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. असेही छान छान ब्लाऊजचे डिझाईन आहेत. तर डिझाईन आवडले असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.